आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
साहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंह दत्तो गाय समुद्रे. आज आपण बघत आहे या हाजी मलंग दर्गा ट्रस्ट ह्या त्यांच्या हदलेल्या हद्दीमधील जे वन विभागानं कारवाई केली आहे गेल्या 4 तारखेला, त्यांना 7 दिवसाचा वेळ दिला आणि 7 दिवसामध्ये त्यांना कमीत कमी 3 नोटीस देऊन त्यांना वेळ द्यायला पाहिजे होती की तुम्ही जी जी त्यांचं म्हणणं आहे त्यांनी तर तुम्ही ऐकायला पाहिजे होतं. परंतु आज मला बघायचं आहे की ह्या पावसाळ्याच्या आतमध्ये कुठलीही कारवाई कुठेही होत नाही. कुठल्याही कायद्यामध्ये असं नाही की पावसाळ्यात कारवाई झाली पाहिजे. आज किती लोक बेघर झाले. आज पावसामध्ये लोकांनी परिस्थितीमध्ये अशी त्यांची बिकट झालेली आहे की त्यांचं सर्व म्हणजे राहण्याचं, खाण्याचं आणि त्यांचा उद्योग, धंदा, रोजगार त्यांचा सर्व ठप्प करून टाकलेला. आज त्यांना एकदम बेघर केलं आहे, त्यांना एकदम वंचित केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण बघत आहे या ठिकाणी त्यांची पूर्ण दोन दोन माळ्या जी घरं होते, दुकानं होते, त्यांचे फुलाचे दुकानं होते, येणाऱ्या जाणाऱ्याला बसण्यासाठी राहण्यासाठी व्यवस्था त्यांच्याकडे होती, ती पूर्णपणे त्यांची तोडून त्यांना बेघर करून त्यांना रोडवर आणण्याचा प्रयत्न या वनविभाग अधिकारी शासनाने प्रशासनानं केलेले आहे. तर एकदम पद्धतीने चुकीच्या पद्धतीचं झालेलं आहे. ट्रस्टच्या नावावर कमी 1 एकर 30 एकर व 29 गुंठे जागा आहे आणि ती ट्रस्टच्या मालकीची आहे आणि ती मालकीची असताना देखील वन विभागाचा काय अधिकार बनतो की त्याच्यावर कारवाई करायचा? अशा पद्धतीमध्ये ज्या वन विभागाने कारवाई केली तर मी म्हणतो चुकीची झालेली आहे. त्याच्यामध्ये येणे झालेलं 1 एकर 29 गुंठे, मग त्याच्यामध्ये देखील कारवाई केली. येणे झालेलं असताना देखील कारवाई करणं किती योग्य आहे, किती चुकीचं आहे? म्हणजे ह्याच्यावर कोणाचा दबाव आला होता, यांच्यावर कोणाचा प्रेशर होता आणि ह्यांना सांगितलं कोणी, ह्याची आम्ही पूर्णपणे माहिती घेणार, कायदेशीर माहिती घेणार आणि जी जी ह्याच्यामध्ये असेल त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कोर्टामधून आम्ही त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करू आणि त्यांना ज्या जागेवर आहे त्या जागेवर बसवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. आणि दुसरी गोष्ट आज बघत आहे ह्या ठिकाणची लोकांची पावसाळ्यामधली आजची परिस्थिती आहे ती एकदम बिकट आहे. त्यांना शासनानं जी त्यांचं नुकसान झालं आहे त्याचं भरपाई पूर्णपणे शासनानं आणि प्रशासनानं करून द्यावी अशा पद्धतीची देखील मागणी आहे. येणाऱ्या 16 तारखेला आपण मोर्चा काढलेला आहे. आपला हाजी मलंग जे बामणवाडीवरनं जे मोर्चा निघाल ती जिल्हा अधिकारी कार्यालयापासून मार्ग कसा आहे, नेवाली इथून जायचं, नेवालीहून काटई नाका, काटई नाक्याहून कल्याण फाटा, कल्याण फाट्याहून सिलफाटा, सिलफाट्याहून मुंब्रा, मुंब्रा ती जिल्हा अधिकारी कार्यालय, अशा पद्धतीचा मोर्चा आपण 16 तारखेला ठेवलेला आहे. आणि जास्तीत जास्त लोकांनी त्या मोर्चामध्ये येऊन आपली ताकद दाखवून आपल्याला हक्क न्याय मिळून कशा पद्धतीने घ्यायचा ती आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. एवढंच ह्या बोलण्यासाठी मी तुम्हाला सांगण्यासाठी आणि ह्या ठिकाणची परिस्थिती बघण्यासाठी आलो. आज बघितलंय की कुणाच्याही डोळ्यामध्ये अश्रू येईल अशा पद्धतीची कारवाई केलेली आहे. म्हणजे ही तुम्ही खालून कारवाई केली नाही, डायरेक्ट वरून कारवाई केली. हा कुठला कायदा आहे? हा कुठल्या हे कायद्यामध्ये बसतो? तुम्हाला कारवाई जर करायची खालून वर यायला पाहिजे होतं, परंतु तू खालीन वर ना येता त्याने वरून म्हणजे तोडलंय आणि बाकीच्या तसेच मग कारवाई कुणावरच झाली नाही पाहिजे. कारवाई जी केली ते एकदम चुकीची आहे आणि पावसाळ्यात कारवाई होतच नाही. यांनी कशी केली, यांच्यावर कायदेशीर कारवाई करून यांना निलंबित केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. असा वनिभाग अधिकारी असो, जिल्हा अधिकारी असो, तहसीलदार असो, प्रांत असो, कुणी देखील असो, सर्वांना कायदेशीर आम्ही पूर्णपणे त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.